नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आजची तारीख 5 जानेवारी 2025. तर मित्रांनो, नवीन वर्षाच्या सर्व आपल्या सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सना खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण या वर्षाचा पहिला बाजार सांगोला बाजार त्या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. तर मित्रांनो, जर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला सांगोला बाजारामधील सर्व माहिती HF गायींची मिळून जाईल. तर मित्रांनो, तशाच पद्धतीने आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मुलाखती व यशोगाथा अशा प्रकारचे सर्व माहिती, गायींचं संगोपन कसं केलं जातं या संदर्भातील माहिती आपण त्या ठिकाणी टाकत असतो. जर त्या ठिकाणी जर कोणाला त्या ठिकाणी माहिती पाहिजे असेल आणि सांगोला बाजाराबद्दल अपडेट पाहिजे असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपला जास्त वेळ न घालवता आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत जाऊन सर्व माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. तर आज आपण विशेष करून पार्ट्या गाई आणि शेतकऱ्यांच्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार भैया,
नमस्कार, बोला.
किती वेळ येतात आई?
पहिला राय.
पहिला रे खाली झाले येले काय?
हां, खाली नाही येले. हां,
मित्रांनो, बघू शकताय खाली झाले.
गाय आणली ना ना.
काय सांगताय भैया किंमत?
25,000.
25,000. किती देते दूध?
4-4 लिटर.
सध्या 4-4 देते. किती महिने झाले खाली होऊन?
4 महिने झाले.
दाताला कसं आहे?
चौसा आहे.
चौसा आहे. किंमत किती म्हणला?
25,000.
कितीपर्यंत सोडाय फायनल?
20.
20 पर्यंत सोडाय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगाय.
89 99 820 810.
हा, आपलं नाव काय?
किरण हाके.
शेतकरी आहे?
हा.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा, तुमच्याकडले काय?
नमस्कार.
किती वेळ येतात आई?
बारामतीच्या. हा, तिसऱ्या येतो.
किती वेळ येतात आई? पोटाला तिसरा आहे काय?
नाही, दुधाले पार्टी आहे.
पार्टी आहे काय?
हा, 6 लिटर दूध आहे.
किती दूध देते? 6-6 लिटर.
हा, 6 लिटर आहे, 6 3-3 लिटर.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, 6 लिटर एका टायमाला दूध देते ही गाय. दाताला जुळले का?
हो, जुळली.
जुळले का? किंमत किती सांगताय?
काय सांगाय, 25 आहेत.
25.
हा,
कितीपर्यंत सोडाय?
काय 17-18 पर्यंत सोडू.
17-18 आले सोडाय.
हो.
6-6 लिटर दूध देते मित्रांनो पार्टी गाय. 17-18 हजार आले का द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. हे बघू शकताय की पॅचला वगैरे कसे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव रहीम शेख, 7385763568.
ठीक आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमच्याकडला गाई?
होय.
बरं, किती वेळ येतात आहे?
तिसऱ्या येताचे.
पोटातलं तिसरा आहे का गाभण आहे काय?
पोटातलं तिसरं आहे.
गाभ आहे काय?
गाब आहे की.
किती दिवस बाकी आहेत?
पोटातलं तिसरं वासरू झालंय त्याला.
म्हणजे खाली झाले काय?
हा, येलेले.
येले होय. किती दिवस झाले खाली होऊन?
हा, 8-10 दिवस झाले ते.
10 दिवस झाले काय?
हा,
काय सांगताय किंमत?
हे जे 90,000 रुपये.
90,000. किती चालते दुधाला सध्या?
हा, 10 लिटर.
दुधाला 10 लिटर एका टायमाला.
हा,
बर, दुधा बोलीत देणार का?
देणार की.
शेतकरी आहे का आपण?
शेतकरी आहे की.
कुठल्या गावचा आहे मामा?
अकलूजच्या शेजारी लुमेवाडीचा आहे.
मी वाडीचा होय.
हा,
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ दिनकर शिंदे.
हां
मोबाईल नंबर 9673 32 64 33.
हां हां, बरोबर. काय विकताय मामा?
जरा अडचण आहे म्हणून विकायची.
बर, किती आहे दुधाला दर आता?
दुधाला दर आता काय वाढलाय म्हणते ते बरं का, 3 रुपये 30 रुपये आहे.
हां हां, तीस आता 30 होता, आता 2 रुपये वाढलाय, 32 झाला.
हा, पण ते म्हणते ते पण देत नाही ते ना तेवढा.
होय. हिचं किती फॅट लागते हिची?
हा, ही जी लागते 4 झिरो लागते फॅट.
4 पर्यंत जाते.
होय, फॅट चांगली आहे तिला.
होय. बर, किती गाय आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे 9-10 गाय आहे ते.
बर, किती गेलं बाडीला आणायला?
भाडं गेलं इथं आणायला 1000 रुपये.
बर, कितीपर्यंत मागणी होती आता?
मागणी होती 75,000पर्यंत.
75 पर्यंत मागते ते.
होय, 75 पर्यंत होते.
बर, किती आले तर सोडायचे मग?
80-85 आलं तर सोडायचे.
85 आले तर सोडायचे.
हो, 85 आलं तर सोडायचे.
बघू शकता मित्रांनो, ही शेतकरी गाय आहे. आता आपण यांचा नंबर सांगितला आहे, जर कोणाला लागली तर खात्रीशीर त्या ठिकाणी घेऊ शकताय. खाली काय यायचं?
कालवड आहे.
कालवड आहे काय?
हो का?
हां, बरोबर, धन्यवाद.
हा.
दुई बी आपल्याला द्या.
बघू शकता मित्रांनो, पार्ट्या गाय या ठिकाणी. पण यांना या गायींची माहिती त्या ठिकाणी विचारणार आहोत. नमस्कार दादा,
नमस्कार.
तुमच्याकडले त्या गाई किती आणल्या होत्या?
आपल्याकडे दोन आहे द्या.
2 आहे त्या. मित्रांनो बघू शकता गायला गिरायक आले. सांगा त्यांना
त्यांना 65 सांगतोय.
असं किती दूध देते आता सध्या?
10 लिटर आहे.
10 लिटर. म्हणजे 2 टायमाला एका टाइम?
दोन टायमाचं 19 लिटर आहे.
2 टायमात 19. किती दिवस झाले खाली होऊन?
एक महिना झाला.
1 महिना. म्हणजे मित्रांनो बघू शकता 10-10 लिटर दूध आहे या गायला. आपण फिरून कास वगैरे दाखवणार आहे जे.
हट.
तर गाई जास्त आल्यामुळे मित्रांनो जरा अडचण येते दाखवायला.
65 65
दाताला कशी आहे भैया?
4 द्या.
4 दात. बर, 4 दात गाय मित्रांनो बघू शकताय पॅचला वगैरे कसे. ही तुमच्याकडलीच आहे?
हा, हे आपली हे पहिला रो आहे.
किती वेळ येतात आई? पहिला रो. किती दिवस झाले खाली होऊन?
हे बी एक महिना झालाय.
1 महिना. किती आहे दुधाला?
दुधाला 7 लिटर आहे एका टायमाचा.
7 लिटर एका टायमाला. तर 14 लिटर दूध चालू आहे मित्रांनो या गाईच बघू शकताय. एका टायमाला 7 लिटर कास वगैरे पार्टी गाय आहे मित्रांनो. ही हिची किती म्हणला किंमत?
हे जे 40,000
40,000 किंमत सांगितली. व्यवहारला बसल्यावर काय कमी जास्त?
होणार की.
तर मित्रांनो यांचं म्हणणं व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल. गाय बघू शकताय.
जर कोणाला लागली तर त्या ठिकाणी आपण यांचं नाव आणि नंबर देणार आहोत, तर संपर्क साधून घेऊ शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश बबन गलांडे, राहणार बावी, तालुका माढा.
हां, हां,
7350115013.
बर. जर चॅनलच्या माध्यमातून कोणाला तर देणार का जमून?
देणार की.
बरं, कितीपर्यंत होईल दोन्हीचं फायनल?
दोन्हीचं फायनल होईल की 70ला
दोन गाया 70ला मिळते.
देणार की.
मित्रांनो बघू शकताय, दोन गाई त्या ठिकाणी शेतकरी माणूस दोन गाई 70ला देतो असं त्यांचं म्हणणं आहे. काय आहे दुधाला दर आपल्याकडे?
आपल्याकडे दुधाला दर आहे 30 रुपये.
30 रुपये. आता वाढलाय म्हणजे
2 रुपये वाढला आहे आता.
मिळाला तुम्हाला वाढवून?
मिळाला आहे.
बर, कितीपर्यंत येतं SNF fight कितीपर्यंत जाते या गायींची?
4 0
3 4 4 पर्यंत फॅट लागते, 3-5.
3 5 3 5.
तर मित्रांनो 3-5 8-5ला 32 रुपये दर आहे सध्या. त्या हिशोबाने बघितलं तर 4 फॅट लागते या गायींच्या असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागले तर आपण यांचा नंबर दिलाय, त्या ठिकाणी संपर्क साधून घेऊ शकताय. नमस्कार मामा, तुमच्याकडे आहे गाय?
नमस्कार. हां, पार्टी आहे.
पार्टी आहे गाय? बरं, किती दिवस झालं खाली होऊन?
खाली होऊन 3 महिने झाले.
3 महिने. किती आता दुधाला?
दुधाला आहेच 13-14 दोन टायमाचं.
म्हणजे 6-7 6-7 एका टायमाला देते.
हां हां.
मित्रांनो बघू शकताय 6-7 लिटर दूध आहे या गाईचं. गाय त्या ठिकाणी फिरवून दाखवत आहोत, गायची कास वगैरे बघू शकताय. काय सांगता किंमत?
35,000.
35,000. दाताला संपले का?
नेटकीच जुळली, नेटकीच जुळली.
हा, आत्ता जुळले काय?
हां,
बरं, तर आता तुरंत जुळले मित्रांनो, कास वगैरे बघू शकताय. किती आलं तर सोडायचं?
26-27 आलं तर सोडायचं.
26, 27, 25च्या पुढं आलं का दे?
हां,
25,000 आहे पुढं आलं दे. मित्रांनो गाय बघू शकताय, 7-7 लिटर दूध आहे हिचं. तर किती काय आणले का मामा?
4 आणल्या होत्या.
4. हे तुमच्याकडलीच आहे.
हां,
काय सांगता याची किंमत?
तिचं 22,000 रुपये.
22,000. दुधावर आहे का?
हां, दुधावर आहे.
किती देते दूध?
6 लिटर आहे दोन टायमाचं.
दोन टायमात मिळून 6 लिटर, 3-3 लिटर.
हां,
गाब आहे काय?
लावलेली आहे 1.5 महिन्याची.
म्हणजे काय अजून तसं फिक्स नाही म्हणाय.
फिक्स नाही.
1.5 महिन्याची त्या ठिकाणी धावलेली आहे मित्रांनो ही गाय. आपण लास्टला यांचा मोबाईल नंबर आणि यांचा पत्ता देणार आहोत, कोणाला लागली तर आपण गाय घेऊ शकताय. तर मित्रांनो बघू शकताय, हे तुमच्याकडलीच आहे का?
हां, पण दिली.
दिली काय?
हां,
कितीला दिली मामा हे?
24ला दिली.
24,000ला इथं व्यवहार झाला मित्रांनो, बघू शकताय. किती देते दूध हे?
हिला 14-15 लिटर आहे दोन टायमाचं.
14-15 लिटर दूध आहे सध्या. दोन टायमात मिळून दोन टायमात 15 लिटर दूध आहे मित्रांनो.
हां,
गाय बघू शकताय त्या ठिकाणी चांगली गाय ही. तर जर पार्ट्या गाय कोणाला लागल्या तर या मामा संपर्क साधू शकताय. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दादा प्रल्हाद चव्हाण, राहणार लहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हा, आपला मोबाईल नंबर सांगा.
9527 1020 29.
ठीक आहे. तर पशुपालक शेतकरी मित्रांनो, कोणाला पार्ट्या गाय लागल्या तर या मामा या संपर्क साधून घेऊ शकताय.
नमस्कार मामा.
राम राम.
राम राम.
हा,
तुमच्याकडले द्या काय? किती आणल्या होत्या गाई?
आमची एकच आहे, इकली नाही अजून.
इकली नाही होय तुमच्याकडले काय? बरं, किती दिवस झालं खाली होऊन?
2-3 महिने झाले ते.
किती येते दूध आता?
7 लिटर आहे दिवसाचं.
म्हणजे दोन टायमा मिळून 7 लिटर.
हा, दिवसाचं.
ही पार्टी गाय मित्रांनो. काय गाब वगैरे आहे काय? लावले का गाब वगैरे?
नाही नाही, लावली नाही.
नाही का? तर मित्रांनो बघू शकता ही.
15 आणि 20 दिवसाच काय तिला गाब आहे म्हणायचं तसली.
हा, म्हणजे ती काय अजून फिक्स नाही म्हणा, पण लावली आहे तुम्ही 15-20 दिवस झाले.
हा, मग त्याला हा.
बरं, काय सांगता किंमत ही?
किंमत सांगतोय तिचं 20,000.
20,000. तर 20,000 किंमत सांगितली मित्रांनो. गाई बघू शकताय, पार्टी गाई जरा खराब आहे मित्रांनो. गाई 20,000 किंमत सांगितली मामानं. शेतकरी आहे मामा. मामा कितीपर्यंत द्यायची फायनल?
फायनल काय
हा,
देऊ 12-13 पर्यंत.
12,000 आलं सोडाई मित्रांनो. 12,000 आलं ही गाई द्यायची असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय काय. दाताला संपले का?
हा, संपली आता, नवीन संपली.
आत्ताच संपले काय? बरं बरं. किती गाय आणल्या होत्या तुम्ही?
एकच आहे.
एक शेतकरी आहे काय तुम्ही?
हा, शेतकरी आहे.
कुठल्या गावचा आहे मामा?
करकंब.
करकंब बोसे. बरं मामा, आपला मोबाईल नंबर सांगता येईल का तुम्हाला?
काय मोबाईल पाण्यात पडला होता, ते सगळं खराब आहे.
बरं बरं, म्हणजे मोबाईल नाही काय?
हा.
तर मित्रांनो कोणाला लागले तर ही मामा करकंब बोशाचा आहे,
ना, शेतकऱ्याची गे.
शेतकरी आहे काय? पण काय ऐकताय बाईला? काय आहे दादा, 10-12 हजारला काय येणार आहे? काय ऐकताय?
काय तर गरज असती काय तर.
हा हा हा. लय खराब झाली, काय भानगड झाली?
आता काय एवढं खायला येते वगैरे.
तिकडं वर खायची अडचण आहे काय?
हा मग.
बरं बरं, ठीक आहे. मित्रांनो जरा वैरणी या अभावामुळे या ठिकाणी अडचण झाली, त्यामुळे गाई खराब असं यांचं म्हणणं आहे. तर यांच्याकडे मोबाईल पाण्यात पडल्यामुळे नंबर नाही मित्रांनो. धन्यवाद मामा.
हा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
त्या पार्टी काय?
Party party.
बरं, किती महिने झालं खाली होऊन?
हा,
किती महिने झालं खाली होऊन?
2 महिने झालं, 2-2.5 महिने.
हा, 2.5 महिने.
2-2.5 महिने झालं.
बरं, किती आहे आता दुधात?
15-16 लिटर आहे.
15-16 लिटर.
हा.
मित्रांनो बघू शकताय 8-8 लिटर दूध आहे या गाईला एका टायमाला. गाई बघू शकताय कशी. कुठल्या ब्रीडचा आहे दादा ही? कुठल्या ब्रीडचा आहे?
इंदापूर, इंदापूर.
ब्रीड कुठला आहे गाईचं
बेड आपल्याला एवढं कळत नाही हो साहेब, शेतकरी आपण.
कळत नाही काय? बरोबर, शेतकरी आहे का तुम्ही?
हा.
बरं, मागणी कितीपर्यंत होते दादा हिला?
28ला 27ला मागतात.
तुम्ही काय सांगता किंमत?
40,000 रुपये.
40 सांगता, 28 पर्यंत मागणी होती. कितीपर्यंत सोडाय? सोडाय कितीपर्यंत?
30 पर्यंत देऊ फायनल, 30 पर्यंत देऊ.
30 आल्या सोडाय. गाई बघू शकता मित्रांनो, ठेप्याला वगैरे चांगले. 30,000 आलं सोडाय असं यांचं म्हणणं आहे.
नाही, दुधाव आहे, दुधाव.
दुधावर आहे मित्रांनो, हिला गिरायक सुद्धा आलेला आहे या ठिकाणी. मित्रांनो व्हिडिओ चालू असताना व्यापारी त्या ठिकाणी चतुर्य करत करत असतात. त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी खऱ्या किमती सांगतात, त्या हिशोबानं ते गिरायक येत असते.
बोला की बोला.
या गाईचे व्यवहार चालू आहे आता बघू शकताय.
म्हणले का ना, म्हणले की 30ला द्यायची फायनल.
तर हा व्यवहार आपण बघू शकताय.
दुसरं गिरायक आले मित्रांनो ह्याच गायला.
किंमत 45,000 रुपये सांगतोय. 45. 15 लिटर दूध आहे.
गाय त्या ठिकाणी चांगली आहे मित्रांनो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विनोद ठवरे.
हा,
नंबर 9665626238.
ठीक आहे, धन्यवाद.